मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे, त्याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि ती बातमी अशी आहे की आपले काही अभियोग्यता धारक जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांना आता सेल्फ सर्टिफिकेशन करता येणार नाही. आणि ज्या अभियोग्यता धारकांना सेल्फ सर्टिफिकेशन करता येणार नाही त्याचं कारण काय ते आता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. आणि हे जे अभियोग्यता धारक आहे ज्यांनी टेटची परीक्षा दिलेली आहे, ही या वर्षामध्ये ऑनलाईन पद्धतीनं घेण्यात आलेली आहे, दोन सतरा मध्ये घेण्यात आलेली होती. आणि ज्या शिक्षक उमेदवारांनी हे टेटची परीक्षा दिली पण त्यांना सेल्फ सर्टिफिकेशन करता येणार नाही, अशा शिक्षक उमेदवारांची जी काही यादी आहे ती यादी आता समोर आलेली आहे. आणि त्या यादीचं जर आपण अवलोकन केलं, ती यादी जर आपण बघितली तर तुम्हाला असं दिसेल की या शिक्षक उमेदवारांची संख्या हजारोच्या घरामध्ये आहे. आता त्याचं कारण काय ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी लवकरच मी या स्क्रीनवर काही माहिती सादर करणार आहे. तत्पूर्वी आपल्याला थोडंसं याविषयी असं जाणून घ्यायचं आहे की या शिक्षक उमेदवारांना सेल्फ सर्टिफिकेशन का करता येणार नाही. मित्रो, त्याचं महत्त्वाचं कारण एक आहे की ज्यावेळेस तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे, स्वप्रमाणपत्र करायचं असते, त्यावेळेस लॉग इन करण्यासाठी टेट परीक्षेचा जो काही रोल नंबर आहे तो रोल नंबर तुम्हाला युजर I D म्हणून वापरायचा असतो. आणि हा रोल नंबर वापरल्यानंतरच तुम्हाला पासवर्ड क्रिएट करून लॉग इन करावं लागते. तर हे जे शिक्षक उमेदवार आहेत, जे हजारोच्या घरामध्ये ज्यांची संख्या आहे, त्यांना ही प्रोसेस आता करता येणार नाही. का करता येणार नाही? तर या शिक्षक उमेदवारांचा जो काही रिझल्ट आहे तो रिझल्ट मित्र हो रद्द करण्यात आलेला आहे. आणि हा रिझल्ट रद्द का करण्यात आला त्याचं कारणही सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर त्यासाठी मी आता या स्क्रीनवर काही महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे इथं शेअर करतो आणि त्या मुद्द्याचा आपल्याला वापर करून त्याविषयीची अधिक माहिती जाणून घ्यायची आहे. शिक्षक भरती पवित्र portal two thousand twenty five यावर हजारो शिक्षक अभियोग्यता धारकांना सेल्फ सर्टिफिकेशन करता येणार नाही. त्याचं महत्वाचं कारण जे आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. तुम्हाला माहित आहे की टेटची परीक्षा महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद घेते आहे आणि या महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदने किती अभियोग्यता धारकांचा निकाल रद्द केलेला आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. त्याच्या वेबसाईटवर त्याची मी लिंक सुद्धा इथं देणार आहे. त्या लिंकचा वापर करून त्यामध्ये तुमचं नाव आहे का ते सुद्धा तुम्हाला बघायचं आहे. तर ही जी बातमी आहे ही आता आपल्याला थोडी सविस्तर जाणून घ्यायची आहे. राज्य शासनाच्या निर्णयानुसार बी एड आणि डी एड परीक्षा प्रविष्ट म्हणून ज्या उमेदवारांनी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीचा ऑनलाईन अर्ज भरला होता, बघा, राज्य शासनाच्या निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद टेटची परीक्षा घेते आणि टेटच्या परीक्षेला बसण्यासाठीची पात्रता काय आहे, तर कुठला तरी एक व्यावसायिक अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण करायला पाहिजे. तो एक तर डी एड असेल किंवा बी एड असेल. आणि यासाठी त्यांनी एक शिथिलता दिली असते की जे शिक्षक उमेदवार ॲपियर्ड आहेत त्यांना सुद्धा अर्ज करता येतो, परंतु त्यांना बी एड आणि बी एड पास झाल्याचं जे काही प्रमाणपत्र आहे, उत्तीर्ण झाल्याचं जे काही प्रमाणपत्र आहे ते सादर करावं लागते आणि ते सादर करण्यासाठी एक विशिष्ट तारीख दिल्या जाते. त्या तारखेच्या आत त्यांना डी एड किंवा बी एड व्यावसायिक अभ्यासक्रम पूर्ण केल्याचं जे काही उत्तीर्ण केल्याचं जे काही प्रमाणपत्र आहे ते सादर करणं बंधनकारक आहे. पुढे बघूया आपण. व्यावसायिक अर्हता प्रमाणपत्र राज्य परीक्षा परिषदेकडे व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत सादर करणे अनिवार्य होते. मग जे ॲपियर्ड असणारे आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी ऑनलाईन पद्धतीने राज्य शिक्ष राज्य शिक्षा परिषदेकडे अर्ज केलेला आहे, टेटची परीक्षा सुद्धा दिलेली आहे आणि त्यांचा बी एड आणि डी एडचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर त्यांच्या उत्तीर्ण मार्कशीटवर जी तारीख आहे त्या तारखेपासून एक महिन्याच्या आत हे प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य शिक्षा परिषदेकडे सादर करणं बंधनकारक आहे.
पुढे बघू आपण, उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक किंवा अन्य वैध प्रमाणपत्र राज्य परीक्षा परिषदेकडे सादर करण्यासाठी पंधरा सप्टेंबर पर्यंत मुदत देण्यात आली होती. मग त्यांनी काय केलं की एक महिन्याच्या आत, रिझल्ट लागल्यानंतर एक महिन्याच्या आत उत्तीर्ण झाल्याचं म्हणजे व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याचं प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेकडे द्यायचं होतं. आणि त्यासाठी त्यांनी एक मुदत सुद्धा दिली होती की बाबा पंधरा सप्टेंबर पर्यंत तुम्ही हे जे काही प्रमाणपत्र आहे ते तुम्ही सादर करा. परंतु झालं काय माहित आहे का, तर या पंधरा सप्टेंबर पर्यंत बरेचसे जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत जे अपियर्ड होते, ज्यांनी ऑनलाईन पद्धतीनं महाराष्ट्र राज्य शिक्षा परिषदेचा अर्ज भरला होता टॅटची परीक्षा देण्यासाठी, परंतु त्यांना त्यांचं व्यावसायिक अर्हतेचं प्रमाणपत्र सादर करायचं होतं, ते त्यांनी सादर केलेलं नाही. मग त्यांनी काय केलं की त्याची मुदत वाढवून दिली. पुन्हा त्यांना एक मेल पाठवले आणि त्या मेल त्यानुसार त्यांना मुदत वाढवून दिली. ती मुदत होती पंचवीस सप्टेंबर पर्यंत आणि त्यांनी त्याच्यात मेन्शन केलं होतं की ही तुम्हाला अंतिम मुदत आहे. तरीही हजारो जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत ते व्यावसायिक प्रमाणपत्राची सत्यप्रत सादर करू शकले नाही. तर त्यांची जी संख्या आहे ती संख्या आणि लिस्ट आपल्याला बघायची आहे. तर असे जे काही अभियोग्यता धारक आहेत त्यांची संख्या आहे दोन हजार दोनशे सात. जे दोन हजाराच्या वर जे काही अभियोग्यता धारक आहेत ते त्यांचं व्यावसायिक अर्हतेचं प्रमाणपत्र सादर करू शकले नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं त्यांचा जो निकाल आहे तो निकाल रद्द केला आणि रद्द केल्यानंतर त्यांना सांगितलं की आता तुम्हाला यावर कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार करता येणार नाही. आणि त्यांनी असेही सांगितलेलं आहे की हे जे दोन हजार दोनशे सात उमेदवार कोणते आहेत त्याची जर लिस्ट तुम्हाला पाहायची असेल तर इथे एक त्यांनी वेबसाईट दिलेली आहे, स्क्रीनवर आपण ती दिलेली आहे, H T T P slash W W dot M S C E Pune dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही यांची लिस्ट सुद्धा बघू शकता. त्यांच्या नावासहित त्यांची लिस्ट तिथं दिलेली आहे. पण यांचा निकाल रद्द झाल्यामुळे हे जे दोन हजार दोनशे सात उमेदवार आहेत ते सेल्फ सर्टिफिकेशन पासून आता वंचित राहणार आहेत. त्यांना सेल्फ सर्टिफिकेशन करता येणार नाही. त्याचं कारण महत्वाचं आहे, यांचा निकाल रद्द झाल्यामुळे यांच्याकडे आता रोल नंबर नाही, रजिस्ट्रेशन नंबर नाही, त्यामुळे हे युजर I D वापरू शकत नाहीत. मग हे युजर I D वापरू शकत नाहीत, त्यांना पासवर्ड क्रिएट करता येत नाही आणि यांना पासवर्ड क्रिएट करता येत नाही तर यांना लॉगिन करता येत नाही आणि ज्यांना लॉगिन करता येत नाही त्यांना सेल्फ सर्टिफिकेशन करता येत नाही. असे मित्र हो, एक फार मोठी जी काही बाब आहे ती या अभियोग्यता धारक जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या बाबतीत समोर आलेली आहे. आणि हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे की हे सगळे ॲपियर्ड असणारे अभियोग्यता धारक आहेत, ज्यांनी डीएड आणि बीएड ची परीक्षा अगोदरच उत्तीर्ण केलेली आहे आणि नंतर ते परीक्षेला बसलेले आहेत, असे उमेदवार याच्यामध्ये येत नाहीत. जे ॲपियर्ड होते, ज्यांना बसण्याची संधी दिली होती टेटच्या परीक्षेला महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने, त्या अभियोग्यता धारकांनी ते पास न झाल्यामुळे, म्हणजे उत्तीर्ण न झाल्यामुळे व्यावसायिक पात्रता, ते सर्टिफिकेट सादर नाही करू शकले. अशाच लोकांचा हा जो निकाल आहे हा निकाल रद्द करण्यात आलेला आहे. तर ही एक फार मोठी धक्कादायक बातमी आहे. त्यांची संख्या आपण बघितली की दोन हजार दोनशे सात अभियोग्यता धारक आहे, त्यांना सेल्फ सर्टिफिकेशन आता करता येणार नाही. तर ठीक आहे मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला भरपूर शेअर करा. धन्यवाद. पुन्हा आपली भेट या व्हिडिओमध्ये होईल.